Satara लोकसभेतील महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ डॉक्टर अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली कराड शहरातून त्यांच्या प्रचारार्थ भव्य रॅली काढण्यात आली होती.
छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांच्या प्रचाराच्या निमित्तानं कराड शहरामध्ये भव्य अशी पदयात्रा भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेली आहे. येणाऱ्या सात तारखेला लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. जास्तीत जास्त मतदान मतदार राजांनी केलं पाहिजे हे आव्हान तर आम्ही पदयात्रेच्या निमित्तानं करतोच आहे, पण देशासाठीची निवडणूक आहे. मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करण्याचं आपलं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी प्रत्येकाने मतदानाचा पवित्र हक्क बजावला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती आज आम्ही कराडकरांना करणार आहोत. आज कराडकरांना मतदान मागण्यासाठी आदरणीय मोदीजी स्वतः इथं कराडला येऊन गेलेले आहेत आणि त्याचा मोठा परिणाम हा कराड शहरातल्या मतदारांवर आपल्याला येणाऱ्या काळात दिसणार आहे. आणि कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधून भरघोस आघाडी आम्ही आपले श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना देणार आहोत.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.